तुम्हाला काय वाटतंय यावर्षी, म्हणजे या वेळेचं जे election आहे, या वेळेला तुमचं मतदान कुणाला राहील?
हो. आमचं मत शरद पवार. लंके गेला खड्ड्यात आणि तुमचा विखे गेला खड्ड्यात. आज गरज शरद पवाराची आणि मोदी आला तर शेतकरी जगू शकत नाही.
बापरे.
आजची परिस्थिती एक विखे पाटी एक एक हे करतात, गारपीट सर्वे करतात आणि एक एक तिसऱ्या दिवशी निर्यात बंद करतात. माझी वैयक्तिक 5 लाखाची हानी केलेली कोणी? अमित शहा, मोदी यांनी निर्यात रखडवली. आज शेतकरी जगू शकत नाही. ते यांची जर आली ना मोदी, शेतकरी जगू शकत नाही अशी परिस्थिती. ज्यावेळेस चिन्ह गेलं शरद पवारांचं, त्याशी मी शिरूर तालुक्यात बाईट दिलेली.
आता
आज शेतकरी जगू शकत नाही. फक्त फौजी लोक खुश आहेत एवढीच, पण शेतकरी जगणारच नाही हे असे विषय.
आता पवार साहेब कैक वर्ष केंद्रीय कृषी मंत्री राहिले, तेव्हा पण शेतकरी वर्ग नाराजच होता.
हो. नव्हता नाराज.
हा?
त्या टायमाला आम्हाला पैसे दिले, तरीच कांदा टाकला, पण पैसे आम्हाला दिलेले आहेत. यांनी जे 3.5 रुपये किलोचे पैसे अजून खात्यावर नाहीत.
दुधाला तुम्हाला अनुदान मिळालं का नाही?
नाही मिळालं अजून.
या वेळेला काहीच नाही मिळालं.
अजून नाही मिळालं.
मग आता तुम्ही म्हणताय लंके गेला खड्ड्यात, विखे गेला खड्ड्यात, पण
हा, मोदीने वाटोळी केली निर्यात बंदी केल्यामुळं.
आता लंके साहेब तर ते शरद पवार साहेबांकडून आहेत ना, मग तुम्हाला त्यांना तर मतदान करावं लागेल.
आहेत. पण आम्ही पवार साहेबाला मानणार आहे म्हणून द्यायचे.
डायरेक्ट म्हणून द्यायचे.
ते अजित पवारच्या गटात गेल्यामुळे आम्ही नाराज होतो, त्याच्यामुळे नाराजी होती आमची.
अच्छा, पण म्हणजे आता तुम्ही
शरद पवार म्हणून देणार.
हा, मग तसे पण तुम्ही लंकेंवर नाराजच आहे म्हणायचं.
हो हो.
मग आता मला सांगा, लंकेंवर तुम्ही नाराजगी म्हणताय, हे म्हणताय, पण विरोधी पक्षाचा जर विचार केला, बरोबर, पण हे मागच्या ह्या काय काळामध्ये सकाळी उठल्यावर कळतंय का कोणता पक्ष कोणाकडे?
हो. हा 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 हा. नाही, खिचडी केली ना त्यांनी सारी.
हा,
समधी भाजपवाल्याने विकत घेतलेत.
पण त्याच आता हे विकत घेतल्यात, पण हे विकायला तयार झालेत ना, आता खोके खोके चाललं होतं.
हा, आम्ही भ्रष्टाचारी, पहिली भ्रष्टाचारी होती ना, 70,000 कोटी घोटाळा, ते लगेच एका दिवसात साफ झाला तो.
हम्म. हम्म. पण आता आता अजित दादा म्हणतात बाबा शरद पवार साहेबांचं वय झालंय, आता थोडी त्यांनी माघार घ्यायला पाहिजे, मग याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
निर्मा का निर्माण वापरले. हा, नाही, माघार घ्यायचं काय कारण नाही.
मग आता तुम्ही नाही का,
ज्यांनी अजित पवारांनी जे भ्रष्टाचार केला ना, त्याला झेल व्हायच पाहिजे तशी.
बापरे,
हा, रीतसीर आहे ती.
मग आता शेवट
भ्रष्टाचार जेलमध्ये वाचायसाठी तिकडे गेलेत.
शरद पवार म्हणजे लंके साहेब निवडून आले समजा, तर काय वाटतंय पुन्हा पहिले दिवस येतील का?
हो. हे हे सरकार आलं ना, भाजप जर गेलं तर दिवस येते ना, चांगले येते.
भाजप जाईन असं वाटतं का?
भाजप बहुमत नाही येणार.
हा.
50 तरी कमी पडते. रिमोट कंट्रोल त्या 50च्या वर अवलंबून राहील. बहुमत नाही मिळालं ना ते नीट वागते.
हा.
ही काय गरज नाही यांना. हे कांदा आहे का, ती म्हणतात खाणारे 5% आहेत, पिकवणारे 5% आहेत, खाणारे 95% आम्हाला काय आवश्यकता नाही.
हा. हम्म. तर हे होतं यांचं मत. त्यांना बाकी कोणाशी घेणं देणं नाही, त्यांना फक्त शरद पवारांशी घेणं देणं आहे. मोदी सरकारवरती ते पूर्णपणे नाराज आहेत, कारण शेतकरी वर्ग दुखावला गेलाय असं यांचं मत आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा.